चॉकलेटसारखी चव असलेलं आणि अगदी पौष्टिक असा लहान मुलांना खूप असा म्हणजे त्यांच्या वाढीसाठी उपयोग होण्यासाठी असा हा तिळगुळ पाक आहे किंवा ड्रायफ्रूट्स पाक आहे आणि याची चव मात्र अगदी चॉकलेटसारखी आहे. मुलं अगदी आवडीने खातील. तुम्ही वड्या करा किंवा गोळे छोटे छोटे करून ठेवा, चॉकलेटसारखे नक्की. मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी असं मला सांगायचं आहे आपल्याला की माझे जर व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असतील तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता इथे ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहेत, तुम्ही आवडीप्रमाणे कितीही घेऊ शकता. तर इथे मी अगदी पाव पाव वाटी घेतलेले आहेत. बदाम मात्र दहा बारा आणि काजू दहा बारा, अक्रोड तीन चार असे पीसेस घेतलेले आहेत. नंतर मनुके म्हणजे बेदाणे घेतलेले आहेत, दोघं मिळून काळे आणि पांढरे. आणि तसंच खारीक घेतलेली आहे कट करून, अंजीर घेतलेला आहे कट करून अगदी अर्धी अर्धी वाटी, आणि पाव वाटी डिंक, अर्धी वाटी तीळ आणि अर्धी वाटी गूळ. लहान मुलं चटकन संपवतील असा हा आपला ड्रायफ्रूट्स तिळगुळ पाक तयार होणार आहे. चला तर मग सुरुवातीला मात्र ना आपण हे एक टीन ना असं तुपाने ग्रीस करून ठेवायचं. एखादं ताट असलं तरी चालेल, छान असं ग्रीस करून ठेवायचं म्हणजे आयत्या वेळेला ना घाई नाही होणार आपल्याला त्या वड्या करण्यासाठी. तर पॅन तापायला ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि अर्धी वाटी इथे मी तीळ घेतलेला आहे. तीळ हा मस्त खमंग असा तडतड होस्तोवर भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटात छान असा भाजून येतो. नंतर थोडीशी फ्लेम वाढवून घ्यायची, म्हणजे ना लो फ्लेमवर एकदमच होणार नाही. तुमच्या गॅसची फ्लेम कशी आहे त्यावर पण अवलंबून आहे. तर बघा इथे तीळ छान असा भाजून झालेला आहे. एका दुसऱ्या डिशमध्ये मी याला काढून घेते आणि नंतर सारख्याच पॅनमध्ये आपण आता हे सर्व ड्रायफ्रूट्स घेणार आहोत. म्हणजे फक्त डिंक सोडून सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडेसे असे शॅलो फ्राय, म्हणजे तूप न घालता शॅलो फ्राय म्हणण्यापेक्षा थोडेसे असे ड्राय करून घ्यायचे आहेत. अगदी दोन मिनिट ड्राय करायचे आहेत. खूप असे आपल्याला कडकडीत भाजायचे नाही आहेत किंवा खूप असे म्हणजे जास्त वेळ त्याला परतवायचं नाही. अगदी दोन मिनिटात झाल्यानंतर पुन्हा यांना आपण एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊया. हे दोघं साहित्य गार करायला ठेवूया. तोपर्यंत आपण ना आता पॅनमध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं वितळलं की त्यामध्ये घालायचं आहे डिंक. आता अर्धी वाटी मी इथे डिंक घेतलेला आहे. तुम्हाला ना या पेल्यामध्ये थोडंसं जास्त वाटत असणार आहे, तुम्ही कुठल्याही मापाने हे ठेवू शकतात, बघू शकता. आणि ना जर तुम्ही गूळ अर्धी वाटी घेत असाल ना तर पाव पाव अर्धी अर्धी वाटी तुम्ही सगळं साहित्य घेतलं तरी चालेल. तर आता डिंक छान असा तळून झालेला आहे. अगदी कमी तुपामध्ये आपण याला शॅलो फ्राय असा तळून घेतलेला आहे, बघू शकता. तोही आता आपण ड्रायफ्रूट्समध्ये काढून घेतलेला आहे. गार झाल्यानंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे ना याला थोडंसं दळून घेणार आहोत. काही ड्रायफ्रूट्स म्हणजे
आणि खारीक यामुळे थोडंसं दळायला प्रॉब्लेम होणार आहे, तर वन टू वन टू करून म्हणजे पहिल्या आणि सेकंड असं करून त्याला मस्त दळून घ्यायचं आहे.
ड्रायफ्रुट्स आपले सगळे घालून झालेले आहेत. आता त्यामध्ये घालूया तीळ. तीळ घालायचा आहे फक्त अर्धा, बाकीचा तीळ आपण ठेवणार आहोत. थोडासा तिळाची चिक्कीसारखी वाटायला पाहिजे म्हणून नाही ठेवलात तरी चालेल. तुम्हाला जर सगळा तीळ एकत्र दळून घ्यायचा असेल तरी चालेल, फक्त म्हणजे मी हे गार्निशिंगला ठेवणार आहे. तीळ आपला घालून झालेला आहे. यामध्ये घालूया गूळ. गूळ आपण चांगला असा बारीक करून घेतलेला आहे. बारीक करूनच गूळ घाला, नाहीतर त्याचे खडे ना बारीक नाही होणार मिक्सरमध्ये आणि इतर वस्तू पण ना आपल्या छान अशा दळल्या नाही जाणार. तर आता गूळ घातल्यानंतर याला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने मी याला चांगलं असं दळून घेतलेलं आहे. मस्त असं स्मॅश झालेलं आहे. बघू शकता अगदी मऊसूद झालेला आहे. आणि याचे तुम्ही ह्या वेळेस छोटे छोटे गोळे करून ठेवलेत तरी चालेल, त्या आकाराचे छोटे छोटे लाडू केलेत तरी चालेल. म्हणजे तुम्हाला गॅस नंतर पेटवायची पण गरज नाही. पण मी ना याला वड्यांच्या पद्धतीने करणार आहे. त्यामुळे आपण डिंक तळला होता तर ते तूप आता शिल्लक राहिलेलं आहे. त्याच तुपामध्ये हे सर्व जिन्नस मी घालून घेतले आणि गॅसची फ्लेम मिडियम करून अगदी सतत कंटिन्यू याला आपण मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे. पॅनला अजिबात चिटकू द्यायचं नाही. शक्यतो ना नॉनस्टिक पॅन घ्या, म्हणजे ना चिटकणार नाही खाली. आणि बघू शकता अशा पद्धतीने अगदी पटकन तीन ते चार मिनिटात सर्व छान असं उलथन्याला लागून आपलं हे जिन्नस येत आहेत. अगदी एकजीव झालेले आहेत. आणि असं थोडंसं ना याच्यामध्ये तुम्हाला रवाळ रवाळ दिसेल, म्हणजे मोकळं मोकळं झालेलं दिसेल. आता त्यामध्ये घातलेलं आहे वेलची पूड एक चमचा. एक चमचा वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा याला चांगलं मिक्स करायचं आहे. सगळीकडे वेलची पूड मिक्स झाली आहे आणि हे बघा अगदी सगळं जिन्नस मस्त असं झालेलं आहे. आपण मोहनथाळ किंवा मैसूर पाक करतो ना त्या पद्धतीचा हा गूळ आपल्याला नंतर दिसायला लागतो त्यामध्ये सर्व जिन्नसमध्ये. म्हणजे आपलं हे सर्व मिश्रण अगदी वडी करायला तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण टीन जो आपण ग्रीस करून घेतला होता त्यामध्ये घालूया. आपण पटपट करणार आहोत, हे सर्व लवकरात लवकर करायचं नाही तर ना वडी आपली एकाच ठिकाणी जमा होऊन जाईल आणि थापताना थोडासा प्रॉब्लेम होईल. थोडासा म्हणजे अगदी गोळे गोळेसारखी होईल. आणि पटकन अगदी असं छोटंसं फुलपात्र घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याला असं चांगलं असं दाब देत देत एकसारखी थापून घ्यायची. बघू शकता तुम्हाला हव्या त्या जाडीची तुम्ही थापू शकता. मी इथे ना अशी थोडीशी मीडियम साईजची थापली आहे. त्यानंतर लगेचच आपण उरून ठेवलेला तीळ घालायचा आहे. तीळ सगळीकडे पसरवून घ्यायचा आणि नंतर त्याला पण थोडासा दाब देऊन घ्यायचा. पेल्याने चांगला दाब देऊन घ्यायचा म्हणजे ना तीळ छान चिटकून राहतो. खाताना वाटेल तिळाची_चिक्की, खाताना वाटेल मस्त असं ड्रायफ्रुट्स गुळपाक आणि तसंच थोडासा फ्लेवर याला मस्त असा चॉकलेटचा येणार आहे. तुम्ही नक्की करा अशा पद्धतीने, खरंच चॉकलेटसारखं लागेल. एकदा नक्की ट्राय करा. तुमची कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थापून झाली की लगेचच कट मारून द्यायचे. नंतर ना हिला गार होऊ द्यायची. अगदी पंधरा मिनटं छान अशी गार होऊ दिली की लगेचच आपली वडी तयार होणार आहे. कट मात्र आधी आपल्याला मारायचे आहेत.
आता आपले इथे कट मारून झालेले आहेत. तुम्ही हव्या त्या आकाराचे कट मारू शकतात, छोटे छोटेही कट मारले तरी चालेल. तर मी इथे ना चौकोन अगदी बर्फीसारखे कट मारलेले आहेत, बघू शकता. आणि आता गार झाल्यानंतर पंधरा मिनिटांनी आपण याला काढून बघणार आहोत. अगदी लगेचच अलगद अशी आपली ही तिळगुळ पाक, तिळाची_चिक्की किंवा ड्रायफ्रूट्स मस्त असं चॉकलेट फ्लेवर असलेलं, चॉकलेट चवीचं फ्लेवर नाही म्हणता येणार, चवीचं असं आपलं हे सगळ्या two in one, three in one, four in one असं आपलं हे सगळं मिश्रण असलेली तिळाची_चिक्की आपली तयार झालेली आहे. गुळपाक तयार झालेला आहे. आणि ह्या हिवाळ्यात नक्की करा आणि तुमचं कसं झालं तेही नक्की कळवा, कारण हिवाळ्याला अजून थोडे दिवस बाकी आहेत. तर नक्की करा आणि शरीरातील उष्णता तसंच आपल्या शरीराच्या पोषणासाठी किंवा आपल्या मुलांना पण अगदी आवडेल असं आणि त्यांची पण वाढ व्यवस्थित होईल असं छान असं कमी तुपात केलेली ही चिक्की आहे किंवा तिळगुळ पाक आहे. अगदी पटकन असा तोडला जात आहे, बघू शकता. तोंडात टाकतात चॉकलेटसारखं लागणारं, हळूहळू चावून खाता येईल असं छान अशी आपली ही चिक्की तयार झालेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.